नमस्कार, मी आहे रमा आणि रमास Marathi Recipe चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आमरस करणार आहोत. आंबा हे लहान मोठ्यांचे आवडते फळ, पण काही जणांना आंबा जास्त खाल्ल्यामुळे त्याचा त्रास होतो. काही जणांना घशात खवखवते, पोटात दुखते, जुलाब होतो किंवा शरीरावर फोड्या येतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमरस करणार आहोत व व्हिडिओच्या शेवटी आंबा बाधू नये म्हणजेच त्याचा त्रास होऊ नये म्हणून काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्या अगोदर जर तुम्ही माझ्या Rama Marathi Recipe चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा व बाजूचे घंटेचे बटनही दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर आमरस बनवायला सुरू करूया. हे सहा आंबे मी स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात ठेवले होते. सर्वात अगोदर आपण आंबा अशा पद्धतीने पकडून सर्व बाजूने आंबा बोटाने दाबून नरम करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व आंबे नरम करून घेऊया. आंबे नरम करून झाले आहेत. आंब्याच्या वरील हा भाग काढून टाकायचा व आंबा थोडा एका प्लेटमध्ये चार ते पाच थेंब पिळायचा व आंब्यातील सर्व गर व कोय एका भांड्यात काढायची. अशा पद्धतीने सर्व आंब्यातील गर आपण काढून घेऊया. आंब्यातील गर आपण काढला आहे. आता यामधील कोय अशा प्रकारे काढूया. सर्व कोय काढल्या आहेत. आंब्याची साल उलटी करायची आहे. एका भांड्यात सर्व कोयी टाकायच्या व थोडे पाणी टाकून कोयीच्या वरचा गर काढायचा आहे. अशा पद्धतीने सालीला लागलेला गर सुद्धा काढायचा आहे.
आंब्याचा सर्व गर आपण काढला आहे. त्यामध्ये एक वाटी मी साखर टाकत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर टाकू शकता. मी दोन ते तीन इलायचीची पावडर केली आहे व चिमूटभर मीठ घेतलेले आहे. चिमूटभर मीठ टाकल्याने आमरसाला आणखीन चांगली टेस्ट येते. हे आपण आमरसामध्ये टाकूया. दोन ते तीन चमच दूध टाकूया. दूध ऑप्शनल आहे, जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. रवीने सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साखर विरघळली पाहिजे. जेव्हा आमरस खायचा असेल तेव्हा थोडे तूप टाकावे व मिक्स करून खायला द्यावे. अशा प्रकारे आमरस तयार आहे. काही जण आमरस नुसते पितात किंवा काही जण AamRas Puri बरोबर खातात, तर काही जण आमरस कुरडे बरोबर खातात. आपल्या आवडीनुसार आपण आमरस खायचा असतो. आता पाहूया काही टिप्स. टिप नंबर एक, आपण आंबे रात्रभर पाण्यात ठेवले त्यामुळे त्याची उष्णता कमी होते व आंबे थंड पडतात व आपल्याला त्यामुळे काही त्रास होत नाही. टिप नंबर दोन, आंबा आपण चार ते पाच थेंब पिळून घेतला आहे, त्यामुळे त्याचा जो चीक असतो तो निघतो व आंबा जास्त खाल्ल्यावर आपल्याला त्रास होत नाही. तुम्ही आमरसामध्ये थोडीशी जायफळ पावडरसुद्धा टाकू शकता. आमरस खाताना थोडे तूप टाकल्याने सुद्धा आंबा बाधत नाही. जर तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही आंब्यामध्ये आमरसामध्ये तूप टाकू शकता. टिप्स नंबर पाच, आमरसामध्ये थोडेसे दूध टाकल्याने आमरसाला छान चव येते. आंब्याचा गर हवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरू शकता. आंबा बाधू नये म्हणून तुमच्याकडे काही टिप्स असतील तर कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपल्या प्रेक्षकांना नवीन टिप्स मिळतील व सर्वात महत्त्वाचे म्हणजे ह्या टिप्समुळे त्यांना जास्तीत जास्त आंबा खायला मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा व तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा व अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसाठी रमास Marathi Recipe चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.